श्रावण महिना असो किंवा श्रावणातले उपवास असो, नवरात्रातले उपवास असो किंवा इतर वेळचे सुद्धा उपवास असो, उपवास म्हटला की ही एवढी आपल्या डोळ्यासमोर उपवासाच्या पदार्थांची यादी येते. किती पदार्थ आहेत उपवासाचे, आणि मग ते उपवासाचे पदार्थ करण्यामध्ये खाण्यामध्ये काय मजा येते. आणि ज्यांचा उपवास आहे त्यांच्यापेक्षा सुद्धा जी मंडळी उपवास करत नाही त्यांना पण ते उपवासाचे पदार्थ खायला आवडतात. आणि मग काय गंमत होते की आपल्यालाही उत्साह येतो, आपणही वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ करतो आणि आपल्याबरोबर सगळ्यांनाही उपवासाचे पदार्थ चाखायला देतो. आहे की नाही? उपवासाची महती आपण अशी म्हणायला सुद्धा काही हल्ली हरकत नाही बरं का. पण खरंच उपवास म्हणजे तसं असतं का? असं नाही बरं का. उपवास म्हणजे उप अधिक वास, म्हणजे जास्तीत जास्ती देवाच्या सान्निध्यात राहून आपण जे उपवास करतो, म्हणजे देवाची प्रार्थना करतो, देवाची सेवा करतो, देवाचं नामस्मरण करतो, त्याला उपवास म्हटलं जातं. मग उपवासाच्या दिवशी एवढे वेगवेगळे पदार्थ करून जर आपण उपवास केले तर ते बरोबर आहे का? खरं म्हणजे नाही बरं का. उपवास करताना फक्त फलाहार आणि दूध एवढंच घेणं अपेक्षित असतं. परंतु हल्ली आपल्याला एवढेच डोळ्यासमोर पदार्थ नाचत असतील उपवासाचे, तर आपल्याला फक्त फलाहार आणि दूध घेणं कसं शक्य हो? फक्त फलाहार, दूध आणि पाणी घेऊन जर आपण उपवास केले तर आपल्या शरीराला त्याचा उपयोग होतो. काय असतं की पावसाळ्याचे दिवस असतात, वातावरण थोडं बिघडलेलं असतं. अशा वेळेला आपल्या पोटाला आणि मुख्य म्हणजे शरीराला सुद्धा थोडीशी विश्रांती गरज असते. हल्ली आपण डाएट वगैरे करतोच की नाही, तोच प्रकार आहे हा. आठवड्यातनं एक दिवस किंवा सलग 2-4 दिवस उपवास करणे म्हणजे आपल्या पोटाला विश्रांती देणे होय, आणि हाच उपवासाचा अर्थ असावा असं मला वाटतं. आणि म्हणूनच पोटाला हलकी असणारे भगर, नंतर शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ किंवा राजगिरा या गोष्टी आपण उपवासाला वापरतो. साबुदाणा वगैरे नंतर आलं बरं का. त्याचबरोबर वेगवेगळी फळं, वेगवेगळी म्हणजे काय, पूर्वीच्या काळी केळं आणि पपई आणि असे दोन तीनच पदार्थ, दोन तीनच फळं असायची, ती खाल्ली जायची. आता तर किती फळं असतात, तीसुद्धा आपण खाऊ शकतो. म्हणजेच उपवास करताना उपवासाचे पदार्थ कमी खायचे, तेल, तूप, दाण्याचा कूट, हिरवी मिरची ह्या गोष्टीसुद्धा कमी खायच्या, म्हणजे आपल्या पोटाला विश्रांती मिळते. आपल्या आरोग्याकरता, आपल्या पुढच्या आयुष्याकरता श्रावणामध्ये असा जर उपवास आपण एक दिवस आठवड्यातनं केला ना तरीसुद्धा त्याचा फायदा आपल्याला वर्षभर होतो. आणि म्हणून आपण उपवास करायचे असतात. मला स्वतःला पूर्वी उपवास करायचा ना म्हणजे असं टेन्शनच यायचं बाई, की आता बापरे उद्या आपल्याला काही खायचं नाही, फक्त खिचडीच खायची आहे किंवा त्याने डोकंच दुखेल, नाना तऱ्हेचे प्रश्न डोळ्यासमोर उभे राहायचे. आणि सासूबाई तर कडक उपवास करायच्या. मग एक दिवस असं वाटलं की नाही, मी पण असेच कडक उपवास करून बघेन, आणि मी करून बघितले आणि चक्क माझ्याच्याने ते उपवास झाले. त्याचा फायदा मला खूप झाला. आणि तेव्हापासून आठवड्यातनं एक दिवस तरी मी कमीत कमी खाते किंवा त्या दिवशी उपवास करण्याचा प्रयत्न करते. नाही जमलं आठवड्यात तर 15 दिवसांनी करावं. मुख्य म्हणजे उपवासामुळे आपल्या मनावर कंट्रोल म्हणजेच संयम येतो, मन शांत होतं. मन शांत झालं की देवाचं नामस्मरण होतं आणि ह्या उपवासाचे आपल्याला अनेक फायदे होतात.
त्यामुळे उपवास करणं म्हणजेच थोडक्यात डाएट करणं म्हणायला हरकत नाही आणि ह्या दिवसामध्ये आपण असे उपवास करायला हरकत नाही. आता उपवासाच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या बरं का. मी आता सांगितलं त्याप्रमाणे फलाहार, दूध वगैरे घ्यायचा. काही जण फक्त मध पाणी पितात, काही जण फक्त जिऱ्याचं पाणी पितात, कारण जिरे उपवासाला चालतात. या पद्धतीने सुद्धा काही जण करतात. काही जण पाणी न घेता सुद्धा उपवास करतात, म्हणजे पाणीसुद्धा पित नाही. काही जण फक्त पाण्यावर करतात, काही जण फक्त चहा घेऊन करतात. शेवटी काय की आपल्या मनावर संयम येण्याकरता आणि आपल्या पोटाकरता हे उपवास करणं आवश्यक आहे. पण हे उपवास कोणी कोणी करावे आणि कोणी करू नये. आता म्हातारे झालेले आहे, तुम्हाला सहन होत नाही, तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशरच्या गोळ्या आहेत, कोणी गरोदर असेल म्हणजे प्रेग्नंट असेल, लहान मुलं असतील यांनी उपवास करू नये. काही मोठे आजार झाले असतील तर यांनी उपवास करू नयेत. आणि खरंच वटपौर्णिमेचा उपवास म्हणा किंवा हरताळकेचा उपवाससुद्धा अशा मंडळींनी नाही केला तरी चालतो. फक्त मनोभावे नमस्कार केला तरीसुद्धा तो देवापर्यंत पोचतो. आता एवढं सगळं आपण छान गप्पा मारल्या, त्याच्याबद्दल माहिती घेतली, आता मग काय काय आपण खाऊ शकतो? बऱ्याच जणांकडे उपवासाला वेगवेगळे पदार्थ खातात. काही जणांकडे कोथिंबीर खातात, काही जणांकडे खात नाही. पण मग सर्वसाधारण आपण काय खाल्लं पाहिजे? तर सर्वसाधारण आपण भगर खाऊ शकतो, बटाटे, रताळे. काही जणांकडे भेंडी खातात, काही जणांकडे टमॅटोसुद्धा खातात. म्हणजे जे काही तुम्ही खाल, जे काही पदार्थ तुम्ही खाल ते अत्यंत साधेपणे, त्याला जास्त मिरची किंवा वाटण घाटण न लावता ते जर पदार्थ तुम्ही खाल्ले तर त्याचा तुम्हाला उपयोग होतो. फोडणीची भगर आहे, साधी प्लेन भगर आहे, दाण्याची आमटी आहे. तर दाण्याची आमटी जर समजा तुम्हाला दाण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही खोबऱ्याची आमटी करू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे आमसुलाचं सार आहे, खोबऱ्याचं सार आहे. अशा तऱ्हेने तुम्ही अनेक प्रकारचे साराचे प्रकारसुद्धा उपवासाच्या दिवशी करू शकता. अगदी दाण्याच्या आमटीला सुद्धा भरपूर अर्धी वाटी एक वाटी लागत नाही बरं का. एक चमचा दाण्याचा कूट, एक चमचा खोबरं किंवा ओलं खोबरं घ्यायचं, त्याच्यात थोडीशी मिरची, तुमच्याकडे चालत असेल तर थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे घालायचे, त्याची पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचं. आणि आता आपले मिक्सर आहेतच, त्याच्यावर छान बारीक वाटून घ्यायचं आणि अगदी पाव चमचा तुपामध्ये थोडेसे जिरे घालून मस्त याची आमटी करायची. खूप छान लागते, सारासारखी होते, पातळ असते. तुम्ही भगरीबरोबर नुसते प्यायला तरी छान लागतं. त्याच्यात आंबटपणाला थोडंसं आमसूल म्हणा किंवा आपण चिंचेचं पाणी म्हणा किंवा थोडंसं लिंबू वरून पिळलं तरीसुद्धा चालतं. असेच छान वेगवेगळे साधे सोपे आणि ज्याच्यापासून आपल्याला त्रास होणार नाही असे पदार्थ करून आपण उपवास करू शकतो. यावर्षी जमलं तर असे उपवास करून बघा. थोडासा पहिल्यांदा त्रास होईल, पण नंतर मात्र तुम्हाला त्याची सवय नक्की होईल. कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची माहिती? तुम्हाला आवडली असेलच. आणि आत्ता जे मी काही तुम्हाला पदार्थ सांगितले त्या व्यतिरिक्त तुम्ही कमी दाण्याचा कूट किंवा तेल तुपाचा कमी वापर करून तुम्ही कुठले कुठले पदार्थ करता तेही अभिप्रायामध्ये लिहायला विसरू नका. आणि त्याबरोबर तुमचं नाव आणि गाव लिहायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.